शुभ सकाळ, रामकृष्ण हरी.
चप्पल दे जा.
कशी यूट्यूब फॅमिली? मस्त. मी पण मस्त, तुम्ही पण मस्तच असणार.
हा.
खूप खूप पाऊस झाला आमच्याकडं रात्री. वारा, वादळ, विजा, खूप गर्जनासहित पाऊस झाला. खूप मजा, खूप गर्जना केली पावसाने रात्री. पाऊसही भरपूर झाला. असा पाऊस पुढं पण पडला पाहिजे, नाही तर मग काय आताच पडून जाईल, नंतर वाट पाहायला लागेल, असं नाही झालं पाहिजे. लाईट पण नाही आमची, रात्रीपासून लाईट गेले, लाईट पण येईना आता. पावसा वाऱ्या वावदानाने काहीतरी लाईटचा खोळंबा झाला आहे ना, त्याच्यामुळे लाईट पण येईना आमच्यावाले. चालला आज आमचे शिवमल्हार मामाच्या गावाला चालले, त्यांना सुट्ट्या लागल्या ना, त्याच्यामुळं ते चालले आज मामाच्या गावाला. मल्हार पळाला. ए मल्हार कुठे गेला रे?
नाही, तीन नंबर.
हे बा आमचा मल्हार चालला मामाच्या गावाला. आहे ना मला मामाच्या गावाला चालला तू?
बाय कर मला, बाय कर.
ती बाटलीतलं पाणी का ओतलं?
बाय कर आजीला.
ए बाय, चालला तू मामाच्या गावाला?
बाय कर ना.
मामाच्या गावाला चालला.
तुला यायचंय गुड.
नाही जायचं तुला? नाही जायचं? ए माऊ बाय. लय मकडून राहिला आज, त्याला मामाच्या गावाला जायचं तर पाहिना सुद्धा माझ्याकडं. मला ए रा शिव, शिव तू कर ना बाय.
बाय
तू चालला मामाच्या घरी?
बाय. हा बाय.
हा का? दप्तर घेतलं तुला अभ्यास करायला तिथं?
नाही, हे मम्मीला बी लागतंय, माझ्या याच्यात सामान आहे.
हा का? अभ्यास करा बरं का तिकडे गेल्यावर.
हा हा हा
हा का? इकडे इकडं फिरायचं नाही वाऱ्या वादनाचं. हां हां, अभ्यास करा.
हा हा अभ्यास झाल्यावर मग खेळू ना.
हां, माती माती नाही खेळणार तिथे गेल्यावर?
नाही हो, तिथं वल्ली माती आहे.
हो का? मग ट्रॅक्टर कशाला नेते?
तिथं वाट्यावर, तिकडल्या वाट्यावर खेळा तिथं.
हां हा का? ट्रॅक्टर पण घेऊन चालले बा मामाच्या घरी खेळायला.
हा, मग अण्णाने अजून एक ट्रॅक्टर आणला.
हो का?
हो, तो आहे ना, तो तो आहे ना, काही नाही, पिल्लू बी खेळणार आहे तो माईचा.
हां हां का? हो का? ए मला पाण्याची बाटली लात नाही मारू, प्यायला पाणी चालवलं ना तुम्ही ते. बापरे, लात मारतोय ग प्यायच्या पाण्याला. किती नंगट आहे ग हा मुलगा.
आजी, तो त्याला बॉल समजू राहिला.
पाय ना बॉल समजू राहिला तो, कसं पाण्याला लात मारतोय तेव्हा. अरे ते पाणी प्यायचं आहे तुला दादू. ए मला
बाय
तिथं तर पाणी आहे.
तेव्हा कशी लात मारतो, पायर लात मारायला पाण्याला.
बाय बाय कर बाबाला.
बाय.
बाबाला बाय कर.
नाही नाही, बाय नाही करायची म्हणतो बडू.
बाबाला बाबाला बाय कर. बाबा कुठे?
हाय हाय हाय.
हाय
ए ए मला हाय बाय.
बाजी.
बाबाला
चालली बाई तू? हा पप्पू दे ना, पप्पू दे ना, पप्पू दे, पप्पू दे.
हाय.
बाबा.
<laughs>
पप्पा पाहू पाहू.
<laughs>
बाय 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 आजी, बाय बाबा.
हा, बाय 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 बाय. मला पप्पू दे ना, एक पप्पू दे ना, एक पप्पू दे ना. अच्छा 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 अच्छा, तू येणार नाही का आता?
दे ना आजीला पप्पू दे ना.
पप्पू द्यायला येणार ना. हम्म.
बाय कर, बाय कर ना आता.
लय बेकार पोर आहे. कर आता, बाय कर. इकडं तिला तिला इकडं सोडून जातो का?
ए, इकडं आजीला आजी.
हाय करतो. हाय हाय. आ लवकर या, लवकर या. मी येऊ तुमच्या संग?
नाही
मी येऊ माऊ?
नाही,
जाव्या तर भानातच नाही.
सगळं घेतलं का?
हा,
मी ट्रॅक्टर घेतले.
चालले आता आमचे शिवमल्हार मामाच्या गावाला.
हे माझा मोबाईल घेतला का?
मोबाईल चार्जर ठेव.
फक्त चार्जर ठेवलं मी.
मोबाईल घे वय बर तिथे गिरणी वाचत.
करमायचं नाही आता आम्हाला, करमायचं नाही आता आम्हाला. ए, गाड्या पाहून घ्या वरतून. बाय. <laughs> चालले आता शिवमल्हार ते गाडीत बस. ए, ते पाय कसं पळू राहिलं पुढं.
ओ, तिथे बाबा पण अडचणीत गेले. आजी, बाबा अडचणीत.
ए, ते पाय कसं पळत गेलं गाडीकडं घाई घाई. पोरांना काय भीती नाही वाटत, पटकन पळत आहे.
ते बाबा का कुठे गेले? ते बाबा का पाहा ना.
हळूच जा रे बर का, एका साईडनं कडा कडाने हळूच जा. चालले आज शिवमल्हार. आज आम्हाला करमायचंच नाही घरी. आज इथं रेल्वे स्टेशनवर आहे ना, मोदी येणार आहे. खूप मोठा कार्यक्रम आहे तिथं. असं मंडप बिंडप टाकला आहे चौकडून, खूप भारी असं डेकोरेशन करेल आहे. खूप लोक आलेले आहे स्टेशनमध्ये. तिथं मोदी साहेब येणार आहे रेल्वेची पाहणी करायला. मस्त आहे असं एकदम. असं लांब आहे इथून थोडं एक किलोमीटर आहे, पण दिसतं इथून ते मंडप बिंडप सगळं दिसतंय. हे बघा, पत्र्याचं मंडप टाकलेलं आहे, म्हणजे वरून पत्र्याचं शेड बनवलं पाऊस येतो म्हणून, आणि आतून डेकोरेशन आणि मंडप टाकेले, चौकडून पॅक करेले. इतकं भारी सुविधा करेले मस्त पावसा पाण्याची. चालले आता मस्त. Bye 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 Malhar. Bye करतोय गाडीतून. Bye bye <laughs> bye. चालले मामाच्या घरी.